आपले T N T न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
राजू शेट्टींनी विरोध केला आणि ठाकरेंनी एकोणीस वर्ष जिल्हाप्रमुख पद सांभाळणाऱ्याला हटवले. दोन दिवसांपूर्वी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी यांनी शिवसेना ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती. याला कोल्हापूर शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष मुरलीधर जाधव यांनी विरोध करत शेट्टींचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे, त्यांना लोकसभेची उमेदवारी देऊ नका अशा शब्दात विरोध केला होता. यावरून माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी जाधव यांची जिल्हाप्रमुख पदावरून उचलबांगडी केली आहे. अदानी समूहाच्या प्रकल्पांविरोधातील शेट्टींच्या जनआंदोलनाला ठाकरेंचा पाठिंबा मिळवण्यासाठी भेट घेतल्याचे शेट्टींनी जाहीर केले होते. यावरून जाधव यांनी राजू शेट्टींवर गंभीर आरोप केला होता. दोन हजार चौदाला महायुतीच्या माध्यमातून याच राजू शेट्टींनी सर्व शिवसैनिकांनी स्वतःच्या खिशातले पैसे घालून स्वतःचे डिझेल घालून निवडून आणले होते. परंतु विधानसभा निवडणुकीत युती तुटली आणि हेच शेट्टी भाजपात जाऊन बसले असा आरोप जाधव यांनी केला होता. राजू शेट्टींनी ठाकरेंसोबत गद्दारी केली होती असेही ते म्हणाले. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात शेट्टींनी शेट्टींना उमेदवारी देऊ नका, माझ्यासारख्या निष्ठावंताची या ठिकाणी इच्छा आहे की मी मी तिथे लढले पाहिजे. पाच वर्ष शहर प्रमुख, तीन वर्ष तालुका प्रमुख, एकोणीस वर्ष जिल्हा प्रमुख म्हणून काम करतोय. दोन हजार पाच मध्ये पक्ष फुटला तेव्हा तुमच्यासोबत राहिलो, आताही तुमच्यासोबत राहिलोय. अशा कार्यकर्त्याला जर संधी मिळा न मिळता राजू शेट्टींसारख्या कुण्या आयत्या बिळात नागोबा होण्यासाठी येणार असेल तर जनता त्याचा नक्कीच विचार करेल असे जाधव म्हणाले. यावरून ठाकरे यांनी जाधव यांच्यावरच हकालपट्टीची कारवाई केली आहे. जाधव यांना जिल्हाप्रमुख पदावरून बाजूला करण्यात आले असून त्यांच्या जागी दोन जिल्हाप्रमुख नेमण्यात येणार आहेत. त्यामुळे आता जाधव नेमकी काय भूमिका घेतात याकडे जिल्ह्यातील शिवसैनिकांचे लक्ष लागून राहिले आहे.
जय महाराष्ट्र. शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे, श्री अनिल देसाई साहेब, आमचे लाडके संपर्क प्रमुख अरुभाई दुधवडकर आणि ज्यांनी ज्यांनी मला ही जबाबदारी सोपवली पक्षानं, ती जबाबदारी मी सक्षमपणे जुन्या नवीन सर्व शिवसैनिकांना सोबत घेऊन ही जबाबदारी सक्षमपणे पार पाडली. आज माझ्याकडे शिरोळ व इचलकरंजी विधानसभा या दोन विधानसभांचं काम जिल्हाप्रमुख म्हणून माझ्याकडे राहणार आहे. ही जी जबाबदारी पक्षानं माझ्यावर टाकलेली आहे ती मी सक्षमपणे पार पाडीन, एवढीच मी आपल्याला ग्वाही देतो.
T N T न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.